नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. अ, प्रश्न आहे, दहा क्रमवार समसंख्यांची बेरीज दोनशे दहा आहे तर लहान संख्या कोणती आहे? तर लहान संख्या कोणती आहे? प्रश्न सोपा आहे. जर तुम्हाला समजत असेल तर तुम्ही थोडंसं प्रॅक्टिस करायचा प्रयत्न करा आणि आपण गणित सोडूया. बघा, आपल्याला काढायचं आहे काय? समसंख्या काढायची आहेत. काय काढायचं आता? समसंख्या. आणि त्या अगोदर आपल्याला समसंख्या कोणत्या आहेत ते आपल्याला माहीत आहेत आपल्याला, जे की दोन, चार है ना, सहा, आठ, दहा, बारा या अशा पद्धतीनं संख्या आहेत है ना, ह्या पद्धतीनं संख्या आहेत. सगळ्यात अगोदर आपण आणखी एक त्याचं म्हणणं जे आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करू. समजा एक्स बरोबर आपण दोन घेतलं, काय घेतलं? एक्स बरोबर आपण जर दोन घेतलं म्हणजे एक्स म्हणजे दोन आलं. समजा आता आपल्याला चार लिहायचे आहे तर कसं लिहाल तुम्ही? एक्स अधिक दोन म्हणजे ही दोन आणि हे दोन किती झाले इथं? एक्स अधिक दोन ही पहिली, पहिली संख्या, ही दुसरी संख्या. आता तिसरी संख्या कसली लिहाल तुम्ही? एक्स अधिक चार ही तिसरी संख्या आहे. पण नंतर एक्स अधिक सहा ही एक संख्या आहे आणि एक्स अधिक आठ ही एक संख्या आहे. या पद्धतीनं आपल्याला संख्या लिहित राहणं किंवा समजून घेणं ही आपल्याला गरज आहे. ही पहिली संख्या आहे भाषेतली, ध्यान ठेवा, गणितीय भाषेतली. ही दुसरी संख्या आहे, तिसरी संख्या आहे, चौथी आहे आणि ही पाचवी आहे. ही सहावी असेल. का असेल? सहावी संख्या आहे. आणि सातवी संख्या काय असेल? एक्स अधिक बारा, एक्स अधिक चौदा आणि एक्स अधिक सोळा आणि एक्स अधिक अठरा ह्या त्या दहा संख्या आहेत. कोणत्या आहेत आपल्याला माहिती नाही, पण या पद्धतीने आपल्याला त्याचा सराव करणं अपेक्षित आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा संख्यांची बेरीज आहे. किती आहे? दहा संख्यांची बेरीज दोनशे दहा आहे. किती आहे? दोनशे दहा. म्हणजे मी इथं लिहितो बघा, दोनशे दहा ही दहा संख्यांची बेरीज आहे, बरोबर आहे, दोनशे दहा. आता किती एक्स आहे त्याच्यातले मोजून घ्या तुम्ही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती एक्स? दहा एक्स आहेत है ना. अधिक आता या सगळ्या समसंख्या आहेत. किती समसंख्या आहेत बघा बरं, सगळ्या टोटल आता मोजून घ्या. किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती आहेत? समसंख्या एकूण नऊ आहेत. किती आहेत? नऊ आहेत. आणि आपल्याला समसंख्यांची बेरीज करायची असेल तर आपण काय सूत्र वापरतो? एन कंसात एन अधिक एक बरोबर समसंख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज हे त्याचं सूत्र आहे. आता एन किती आपल्याकडं? नऊ आहेत, म्हणजे नऊ कंसात नऊ अधिक एक बरोबर नऊ गुणिले दहा बरोबर आपण काढतोय बेरीज किती आलेली बेरीज आपल्याकडं? नव्वद बेरीज आली. नव्वद बेरीज कशाची आली? हे क्रमशः म्हणजे अनुक्रमाने ज्या काही संख्या असतील त्यांची नव्वद बेरीज आली. पण ह्या ज्या आपण मानल्यात ना ह्या नव्वद आहेत म्हणून त्याची आपण बेरीज नव्वद आली. म्हणजे या ठिकाणी आपण हे नव्वद लिहिलं इथं, या ठिकाणी आपण नव्वद लिहिलं. आता गणितीय पद्धतीनं गणित करत असताना आपल्याला दहा एक्स बरोबर दोनशे दहा मायनस नव्वद हे आपल्याला वजाबाकी करावं लागेल. म्हणजे दहा एक्स बरोबर शून्याला शून्य, किती उरलं इथं दोन, किती उरला इथं एक. बघा लक्षात आलं का? एक मधून नऊ जात नाहीत, उसने घेतले, झाले किती अकरा, अकरामधून नऊ गेले उरले दोन, इथं उरला एक. एक्स बरोबर एकशे वीस भागिले दहा, हे दोन शून्य कटले, एक्स बरोबर बारा, एक्स बरोबर बारा. त्यांनी काय काय विचारलं? लहान संख्या किती घेतली आपण? लहान संख्या बघा इथं लहान संख्या किती आहे? एक्स लहान संख्या आलं, लहान संख्या. आता मोठी संख्या कोणती असेल आपली? ओके, ही असेल मोठी संख्या, ही असेल. म्हणजे काय आलं? एक्स अधिक अठरा ही आपली मोठी संख्या आहे. काय आहे? मोठी संख्या आहे. आता आपण काय केलं? एक्सच्या ठिकाणी काय लिहिलं? बारा लिहिलं, अठराला अठरा लिहा, अठराला अठरा लिहा, म्हणजे आपल्याला मोठी संख्या ऑटोमॅटिकली मिळून जाईल. आठ आणि दोन दहा, दहाला शून्य, हाच्याला एक, दोन एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन. ही जी आहे तीस, ही कोणती आहे? मोठी संख्या आहे. प्रश्न कधी कधी असा पडतो की लहान संख्या आणि मोठी संख्या यांचा गुणाकार किती असेल, किंवा मोठी संख्या लहान संख्यापेक्षा कितीने मोठी आहे किंवा लहान आहे, असा प्रश्न पडतो. तर तुम्हाला बेरीज करण्यासाठी कधीही या गोष्टीची आवश्यकता आहे. आता याच्यानंतर जर सोपी पद्धत करायची असेल तर बघा किती संख्या म्हणले त्यांना दहा म्हणले का नाही, तर दहा एक्स लिहा. किती लिहा? दहा एक्स. मग दहामधून एक मायनस करा, नऊ उरले आहे ना. नऊला काय करा, डायरेक्ट पुढची संख्या दहा घ्या, दोघाचा गुणाकार करा, नव्वद लिहा आणि पुढे डायरेक्ट दोनशे दहा लिहा. हे पुढची जर क्रिया केला तर ऑटोमॅटिक आपल्याला तुम्हाला ही संख्या मिळेल. हे फक्त सुरुवातीला समजण्यासाठी होतं. जर समजल्यानंतर आपण या पद्धतीनं गणित सोडू शकतो. कोणतंही गणित शिकण्यासाठी तुम्हाला शांत पद्धतीनं समजून घेणं आवश्यक असतं आणि ते समजलं की त्यावर सरावसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त करायला पाहिजे. जर आपण सराव करत राहिला तरच आपल्याला ते आपल्याला कमी वेळामध्ये कसं सोडवायचं ह्याचं एक गणित आपल्याला मिळतं आणि ते आपण सराव करणं अपेक्षित आहे. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त सराव केला पाहिजे अशी आमची तुम्हाला विनंती आहे.